स्वामी समर्थ. आजची स्वामी लीला, ब्राह्मणास प्रायश्चित्त. मल्लविद्येत निपुण असलेले दोन ब्राह्मण हरिद्वारात राहत होते. त्यांचा स्वभाव खूप दुष्ट होता. लोकांना विनाकारण त्रास देणे, साधू संतांचा अपमान करणे, स्त्रियांचा विनयभंग करणे, धनासाठी लोकांना लुबाडणे हाच त्यांचा धंदा होता. आपल्या शक्तीचा त्यांना खूप गर्व होता. दुष्टपणाने लोकांशी व्यवहार करणे व त्यातच सुख मानणे हाच त्यांचा दैनंदिन कार्यक्रम. पण पुढे काही दिवसांनी त्यांच्या अंगावर रक्तपित्त उठून म्हणजे महारोग, हातापायांची बोटे झिजू लागली. कुटुंबातील माणसांनी त्यास घराबाहेर घालवून दिले. कोणीही अन्न घालीना, भीक देईना, अशा स्थितीत ते लोळत होते. पुढे ते दोघेही ब्राह्मण मल्ल मोठ्या दुःखाने पश्चातापपूर्वक परमेश्वरास आळवू लागले. देवा, आजपर्यंत आम्ही पुष्कळ दुष्टकर्मे केली. साधू संतांचा, स्त्रियांचा, लोकांचा खूप छळ केला. ब्राह्मण कुळात जन्म घेऊनही ईश्वर चिंतन न करता अधर्माने वागलो, त्याचे प्रायश्चित्त मिळाले. देवा, या यातना सोसवत नाही तो काय करावे? आमच्यासारखे पापी आम्हीच. देवा, आता या महारोगातून आम्हाला मुक्त करा हो. अशी करुणा भाकून ते जमिनीवर गडबडा लोळू लागले. त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झालेला पाहून जशी आई मुलांसाठी धावून येते, त्याचप्रमाणे आमचे श्रीमंत सकल ऐश्वर्य संपन्न महाराज कळवळून धावत आले आणि त्या दोघांच्याही देहास पदस्पर्श केला. समर्थांचा पदस्पर्श होता शरीराचा दाह कमी झाला आणि ते दोघेही उठून श्री चरणांवर लोटांगण घालते झाले आणि स्थिरता प्रार्थना करू लागले. हे देवा, आम्ही 12 वर्षापर्यंत हे दुःख भोगले. कोणत्या पुण्याने आपण आम्हास व्याधीतून मुक्त केलेत हे माहीत नाही. पण महाराज, यापुढे आपण आमचा अव्हेर न करता आपल्या चरणांची सेवा द्यावी. तेव्हा श्री स्वामी महाराजांनी राहिलेला काळ भजनात, पूजनात, नामस्मरणात घालवण्यास सांगितले व त्यांचा उद्धार केला. या लीलेचा बोध. करावं तसं भरावं हा नियमच आहे. या जगात कोणत्याही दुष्टाचा दुष्टपणा हा फार काळ चालत नाही. जोपर्यंत आपल्या गतजन्मींच्या संचित कर्मातील पुण्याचा साठा असतो तोपर्यंत आपण कितीही वाईट वर्तन केले तरी त्रास होत नाही. परंतु जेव्हा पुण्यकर्म संपते तेव्हा आपण जे वाईट कर्मबीज पेरलेले असते त्याची फळे येण्यास सुरुवात होते, म्हणजेच त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
जेवढे हे भोग भोगायचे असतील तोपर्यंत आपणास परमेश्वर आठवत नाही. मग पण आपल्याला होणाऱ्या त्रासावर उपाय शोधण्यासाठी ज्योतिषी, तांत्रिक, मांत्रिक यांच्याकडे आपण वळतो. आपल्याला ताबडतोब आराम हवा असतो. आपल्याला आपला भूतकाळ आठवत नाही. जेव्हा इतर सारे उपाय करूनही त्रासापासून आराम मिळत नाही तेव्हाच आपण ईश्वराला शरण जातो, त्याला आर्त साद घालतो. मग काय, ती करुणामयी माऊली आपल्या भक्ताच्या हाकेला ओढ देते आणि आपल्या भक्ताच्या रक्षणास धावून येते आणि व्याधीतून आपणास मुक्त करते. आपण जर कलियुगाचा विचार केला तर प्रत्यक्ष भगवंत श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर येत नाहीत, पण ते तशी व्यवस्था करतात. कुठून ना कुठून कुणी ना कुणीतरी येते, निरपेक्षपणे निस्वार्थीपणे मदत करते, सल्ला देते, खचलेल्या थकलेल्या मनाला आधार देते, आशा दाखवते आणि निघून जाते. आपल्या मनाला उभारी मिळते, आत्मविश्वास वाढतो, भक्ती फुलते, निर्धार वाढतो आणि आपण त्या समस्येतून मुक्त होतो. हीच ती भावपूर्ण भक्ती. इथे पुन्हा श्री स्वामी महाराज दोन मल्लांना नामस्मरण करण्यात आपले उरलेले जीवन घालवा असे सांगतात. खरंच आपण इतर काही न करता उठता बसता श्री स्वामी नाम मनात घोळवत ठेवले तर त्याची विलक्षण प्रचिती येते. नामामुळे आपल्याला एक अभूतपूर्ण शक्ती मिळते. नामामुळे आत्मविश्वास वाढतो. आपण आत्मपरीक्षण करू लागतो. काय चूक काय बरोबर हे आपल्याला कळते. चंचल मन नामामुळे स्थिर होते आणि नामामुळेच आपण आत्मानुसंधान करू शकतो, परमेश्वराच्या सानिध्यात जातो. खरा आनंद म्हणजे काय, तो कोठे आहे आपणास कळते. नामाबद्दल बोलावे तेवढे थोडेच. म्हणूनच प्रत्येकाने नाम घेत राहावे व अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ.